नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वसईत एक अजब प्रकार घडला, जिथे घरमालक प्याज आणण्यासाठी बाहेर गेल्यानंतर चोरांनी घर फोडून आठ लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. मात्र पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांत या चोरट्यांना गजाआड करत चोरीचा माल मालकाच्या ताब्यात दिला. चोरांचा बेत फसला, पोलिसांनी चोवीस तासात केला कचाट्यात. घटना घडल्यावर पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली. घराच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांचा माग काढला. अवघ्या चोवीस तासात चोरांना अटक करून चोरीचा आठ लाखांचा ऐवज हस्तगत करण्यात आला. ही घटना दाखवते की तांत्रिक साधनांचा योग्य वापर आणि जलद कारवाईमुळे पोलीस प्रशासन गुन्ह्यांवर प्रभावी नियंत्रण ठेवू शकते. चोरांना सापडला कळस, पोलिसांनी लावली जलद चाल.
मॅडम, काय सांग की आठ लाखांची घरफोडी करणारे आरोपी आपण पकडलेले, कशी चोरी केलेली त्यांनी त्याच्याबद्दल?
तेरा बारा चोवीस रोजी एक घटना घडली संध्याकाळी पावणे नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान. यामध्ये अर्चना तावडे अर्चना तावडे अग्रवाल नगरमध्ये इथं राहतात. त्यांचा फ्लॅट सेकंड फ्लोअरला आहे. तर त्या ठिकाणी त्या कांदे आणण्यासाठी खाली गेल्या होत्या. तर अशा फक्त अर्धा तासामध्ये एक व्यक्ती गच्चीतून घुसली. ते ओपन टेरेस आहे त्यांचं, ओपन बाल्कनी होती, तिथून घुसली आणि त्याचं कब्बड पण दरवाजा तुटला होता. ड्रॉवरमध्ये त्यांनी दागिने ठेवले होते. जवळजवळ एकशे सहा ग्रॅम वजनाचे दागिने, काही चांदीच्या वस्तू त्या व्यक्तीनं चोरल्या होत्या. त्याची अमाऊंट जवळजवळ आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी होत होती. खूप चॅलेंजिंग गुन्हा होता. सहसा रात्री उशिरा चोऱ्या होतात, जेव्हा घरी कोण नसेल अशा वेळी चोऱ्या होतात किंवा घरचे झोपले असतील तर ती संधी साधून चोरी केली जाते. पण ही चोरी खूप चॅलेंजिंग होती, कारण संध्याकाळी पावणे नऊ ते सव्वा नऊ की ज्यावेळी लोकं घरी टी व्ही पाहत असतात, जेवण करत असतात किंवा एक सतर्क असतात लोकं, आपल्या कॉलनीमध्ये देखील वॉकिंग सुरू असतं, अशा वेळी ती घटना घडली होती. तर आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग होती. तर आमचे इथले ए सी पी घोगरे साहेब, आमचे पी आय जाधव साहेब, त्याचबरोबर आमचा डी बीचा अधिकारी सनी पाटील, त्याची टीम यांनी अत्यंत अथक प्रयत्न केले. जवळजवळ चॅलेंज म्हणून आम्ही स्वीकारलं. शंभर C C T V footage आम्ही चेक केले. तर त्यानंतर आम्हाला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलं आणि त्यामध्ये सन सनी सुनील निमाते हा मुलगा, तरुण मुलगा आहे, तर त्यानं अत्यंत धाडसानं ही चोरी केली होती. त्याला मी देखील स्वतः पर्सनली इंट्रोगेट केलं. त्याच्यावर ऑलरेडी असोळे या ठिकाणी तीन गुन्हे दाखल आहेत आणि हा नवीन गुन्हा, तर त्याच्याकडून आपण तात्काळ विदिन लेस दॅन टेन आवर्समध्ये आम्ही ते गुन्हा उघडकीस आणू शकलो आणि इंटॅक्ट शंभर टक्के आमची रिकव्हरी झालेली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.